पुण्यातील बांधकाम व्यावसायिक धीरज दिनेशचंद्र आरगडे यांच्यावर जंगली महाराज रोडवर भरदिवसा गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. ही घटना सोळा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास आरगडे हाऊस या ऑफिसच्या खाली असलेल्या रोडवर घडली होती. या गुन्ह्याच्या तपासात खळबळजनक माहिती समोर आली आहे. धीरज आरगडे यांचे वडील यांनीच खुनाची सुपारी दिल्याचे तपासात समोर आले आहे. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. धीरज आरगडे हे त्यांच्या आरगडे हाऊस या ऑफिसच्या खाली येऊन रोडवर पार्क केलेल्या गाडीत बसले होते. त्यावेळी दुचाकीवरून हेल्मेट घातलेले दोन व्यक्ती आले. त्यांनी अंगावर स्विगीच्या लाल टी शर्ट सारखा टी शर्ट घातला होता. हल्लेखोर त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्यावर दोन राऊंड फायर करण्याचा प्रयत्न केला, मात्र फायर झाले नाही. आरगडे यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपी शिवाजीनगर गावठाणच्या दिशेने पळून गेले. या घटनेनंतर धीरज आरगडे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास केला असता बांधकाम व्यावसायिक धीरज आरगडे यांचे वडील यांनीच मुलाच्या खुनाची सुपारी दिल्याचे समोर आले. धीरज यांना गोळीबार करून ठार मारण्यासाठी पन्नास लाखाची सुपारी देण्यात आली होती. त्यापैकी पंचवीस लाख रुपये काम होण्याआधी आणि पंचवीस लाख काम झाल्यानंतर देण्याचे ठरले होते. त्यानुसार पंचवीस लाख रुपये दिले होते. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे.